नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? आणि आपला नेहमीचा प्रश्न, अभ्यास करत आहात ना? अभ्यास केलाच पाहिजे. आज आपण बघणार आहोत मूर्धन्य वर्ण. पॉईंट क्रमांक 4 तुम्हाला टाकायचा आहे, मूर्धन्य वर्ण, आणि त्याची व्याख्या लिहायची आहे. व्याख्या लिहा. काय लिहिणार व्याख्या? बघा, तुमच्या स्क्रीनवर सुद्धा देण्यात आलेली आहे. काय लिहिलेलं आहे? जिभेच्या वरील सरळ ताळूचा जो भाग असतो त्यालाच काय म्हणतात? मूर्धा असे म्हणतात. बघा लिहिलेलं आहे, त्या भागाला काय म्हणतात? मूर्धा असे म्हणतात. म्हणजेच काय मित्रांनो, परत पॉईंट क्रमांक खाली ए टाकायचा आहे. काय लिहिणार ए पॉईंट मध्ये? काय लिहिणार? तुमच्या स्क्रीनवर सुद्धा परत देण्यात आलेलं, नीट बघा, लिहिलेलं आहे की म्हणजेच काही वर्णांचा उच्चार करताना जिभेचे टोक सरळ ताळूला स्पर्श होते आणि ज्या वर्णांचा उच्चार होतो त्यांनाच काय म्हणतात? मूर्धन्य वर्ण असे म्हणतात. मूर्धन्य वर्ण एकूण किती आहे? तर मूर्धन्य वर्ण आहे एकूण 9. किती आहे मित्रांनो? मूर्धन्य वर्ण एकूण 9 आहे. ते कोणकोणते मित्रांनो तुम्हाला माहित आहे का? तुम्हाला माहित असेल तर पटापट कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्या. तुमच्याकडे नोट्स आहे, तुम्ही नोट्स मधून अभ्यास करत आहात, दररोज सांगितल्याप्रमाणे अभ्यास करायचा आहे. तर मित्रांनो मूर्धन्य वर्ण आहे एकूण 9. त्याच्यामध्ये स्वर लिहायचे अगोदर. काय लिहायचं? स्वर. स्वर लिहिल्यानंतर लिहायचं स्वर आहे रू. हा फक्त एकमेव असा स्वर आहे जो मूर्धन्य वर्णांमध्ये येतो आणि तो कोणता आहे? तर तो आहे रू. तर एकूण 9 मूर्धन्य वर्णांमध्ये एकमेव असा स्वर कोणता आहे जो मूर्धन्य वर्णांमध्ये मोडला जातो? तर तो आहे रू. त्यानंतर किती उरले मित्रांनो? 8 उरले. 8 काय असणार? व्यंजन असणार. तर बघूयात 8 व्यंजन कोणकोणते आहे. पॉईंट क्रमांक लगेच खाली नाव टाकायचं, व्यंजन. व्यंजन नाव टाकलं, त्यानंतर ते व्यंजन लिहून घ्यायचे कोणकोणते व्यंजन आहे. कोणकोणते व्यंजन आहे मित्रांनो? ते आहे ट, ठ, ड, ढ आणि न. हे झाले 5. त्यानंतर अजून कोणते उरलेले बघा, ते आहे र, श आणि ळ. किती झाले मित्रांनो आता पूर्ण मोजून घ्या. हे झाले 5, 6, 7, 8 आणि हे झाले 1, 9. म्हणजेच काय मित्रांनो, व्यंजन किती झाले एकूण?
8. आणि एकूण मूर्धन्य वर्ण किती झाले मित्रांनो? तर मूर्धन्य वर्ण झाले एकूण 9. व्याख्या काय लिहिलेली होती तुमच्या स्क्रीनवरती सुद्धा दिलेली होती. काय लिहिलेलं होतं की जिभेच्या वरील सरळ ताळूचा जो भाग असतो, आपल्या जिभेच्या वर जो सरळ ताळूचा भाग आहे, तुम्हाला समजतंय ना कोणतं? हे बघा, तुम्हाला आकृती सुद्धा काढून दिली होती पहिल्या दिवशी. ही आपली जीभ आहे आणि त्याच्या वरील जो सरळ ताळू आहे, आपला सरळ ताळू, दाताच्या मागे जो सरळ ताळू आहे असा एवढ्या भागामध्ये असतो तो, त्याला काय मित्रांनो, त्याला ताळू असं म्हणतात. आणि काय लिहिलं होतं व्याख्यामध्ये, जो सरळ ताळूचा भाग आहे त्यालाच काय म्हणतात, त्याला म्हणतात मूर्धा, बरोबर. आणि जिभेचे टोक या मूर्ध्याला लागून, जिभेचे टोक या मूर्ध्याला जेव्हा लागतं, जेव्हा त्यांना स्पर्श होतो तेव्हा त्यांना जीभ घासली जाते. काय बोललो मी, जेव्हा मूर्ध्याला ही जीभ घासली जाते तेव्हा ज्या वर्णांचा उच्चार होतो त्यांना काय म्हणतात, त्यांना म्हणतात मूर्धन्य वर्ण. कळालं तुम्हाला? पूर्ण व्याख्याची फोड करून सांगितलेली आहे. तुम्ही स्वतः ट्राय करा मित्रांनो. स्वर अगोदर ट्राय करा, रू बोला, रू, तुम्ही स्वतः ट्राय करा, बोला आणि कमेंटमध्ये सांगा की हे बरोबर आहे का नाही व्याख्या. पुस्तकामध्ये तुम्हाला वेगळी व्याख्या देणार, पण हे सर्व काही मी माझ्या स्वतःच्या हाताने लिहिलेलं आहे आणि सर्व काही माझ्या स्वतःच्या अभ्यासाने आपल्या संपूर्ण टीमने मिळून हे सर्व काही तुमच्यासाठी अगदी सोप्या भाषेमध्ये मांडलेलं आहे. हे सर्व काही आपल्या नोट्समध्ये आहे, तुमच्याकडे सर्व काही नोट्स आहेत आपल्या, तुम्ही स्वतः ट्राय करा. जिभेचे टोक लागत आहे का वरती? रू बोला, रू रू उच्चार करा स्वतः तुम्ही, रू रू आहे का, होतंय ना? तर मग काय मित्रांनो, जिभेचे टोक हे वर सरळ ताळूला लागून ज्या वर्णांचा उच्चार होतो त्यांना काय म्हणतात, मूर्धन्य वर्ण. हे झालं स्वरचा उच्चार आपण करून बघितला. ट चा उच्चार करा, ट ट लागतंय का ताळूच्या वरती? बघा, ट ठ ड ढ न, बरोबर, र श ळ ळ, आठवतंय का? बघताय का तुम्ही? स्वतः ट्राय करा, तुम्हाला स्पर्श जाणवतोय का? तुम्हाला स्पर्श जाणवणार. पण पोलीस भरतीला या टॉपिकवरती वेगळ्या प्रकारचे प्रश्न फिरवले जातात आणि कशा प्रकारचे प्रश्न फिरवले जातात हे संपूर्ण आपण अभ्यासक्रम करणार आहोत. अगोदर यांचे उच्चार स्थान बघा, तुम्ही स्वतः ट्राय करा. आपण कुठल्याच काही गोष्टीचा विचार करूनच आपण सर्व काही बनवतो, असं अंदाजे काहीच बनवत नाही मित्रांनो. आणि या टॉपिकवरती पोलीस भरतीला भरपूरसे प्रश्न असे फिरवले जातात. हे संपूर्ण प्रश्नपत्रिकांचा आपण अभ्यास करणारच आहोत. त्याचबरोबर लेक्चर संपल्यानंतर तुम्हाला लगेच डिजिटल स्वरूपाची प्रश्नपत्रिका सुद्धा देणार आहोत, ज्यामध्ये तुम्हाला हे सर्व काही अगदी मोफत शिकवायला मिळतं. आणि या टॉपिकवरती कशा प्रकारचे प्रश्न फिरवले जातात ते सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. मग निश्चिंत राहा आणि बघा. तर किती झाले मित्रांनो एकूण वर्ण? तर मूर्धन्य वर्ण झाले एकूण 9. त्यामध्ये स्वर किती झाले? नीट ध्यान देऊन लिहायचं, नीट टॉपिक वाईज लिहायचं, प्रत्येक टॉपिक नीट लिहायचं आहे. किती झाले एकूण 9. त्यामध्ये स्वर झाला एकूण 1. तो कोणता आहे? तो आहे रू. तुम्ही स्वतः ट्राय करा, रू, बरोबर. त्यानंतर काय मित्रांनो, व्यंजन किती झाले मग? हा जर 1 झाला तर 9 मधून 1 गेल्यानंतर 8 उरले, 8 झाले रू, बरोबर. रू गेल्यानंतर किती झालं? 8 उरले. नंतर व्यंजन किती झाले? व्यंजन झाले एकूण 8. कळालं इथपर्यंत? आता मला सांगा, पहिली लाईन कशाची होती? आपण तुम्हाला शिकवलंय वर्णमालेमध्ये सर्व काही शिकवले ते. पहिली लाईन कशाची होती? ही पहिली लाईन होती कंठवर्णांची, बरोबर. कंठवर्णांची होती. क ची लाईन पूर्ण कंठवर्णांची होती. त्यानंतर च ची लाईन कशी होती मित्रांनो? पटापट कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्यायचे, टाइमपास करायचा नाही बिलकुल सुद्धा. च ची लाईन कशाची होती? च ची लाईन होती मित्रांनो तालव्य वर्णांची. कशाची होती? तालव्य वर्ण. त्याचबरोबर ही ट ची लाईन कशाची होणार मग मित्रांनो? हा झालं, समजलं ना तुम्हाला इथपर्यंत? ही ट ची लाईन होणार आहे मित्रांनो मूर्धन्य वर्णांची. कशाची? मूर्धन्य वर्णांची. मूर्धन्य वर्ण, मूर्धन्य वर्णांची. त्याचबरोबर तुम्हाला दंत तालव्य वर्ण सुद्धा शिकवले होते. दंत तालव्य वर्ण पण कशामध्ये मोडतात? दंत तालव्य वर्णांमध्ये सुद्धा च छ जच येतात. आणि दोघांची फोड सुद्धा करून दाखवली होती की तालव्य वर्णामध्ये कसं असतं आणि दंत तालव्यामध्ये कसं असतं. अयुक्त आणि ययुक्त तुम्हाला शिकवलेलं होतं सर्व काही, प्रत्येकाची फोड तुम्हाला शिकवलेली आहे आणि कसं हे ओळखायचं ते सुद्धा तुम्हाला शिकवलेलं आहे, बरोबर मित्रांनो. आणि त्याचबरोबर तुमची डिजिटल स्वरूपाची प्रत्येक टॉपिकवर प्रश्नपत्रिका सुद्धा घेतलेली आहे. म्हणून तुम्ही निश्चिंत राहा, अभ्यास करा आणि कोणताही प्रश्न अडला, कधीही काही अडलं तर तुम्ही आमच्याशी बिनधास्त संपर्क साधू शकता. तुमच्या सर्वांकडे आपला नंबर आहे मित्रांनो. हे झालं इथपर्यंत. तर काय झालं, मूर्धन्य वर्ण झाले एकूण 9, त्यापैकी स्वर 1 आहे आणि व्यंजने आहे 8. म्हणजे 8 आणि 1 किती झाले मित्रांनो? 8 आणि 1 झाला 9. आणि 9 किती आहेत? 9 आहे ते मूर्धन्य वर्ण, बरोबर. आता याच टॉपिकवर पोलीस भरतीला कशा प्रकारचे प्रश्न फिरवले जातात आणि हा टॉपिक अतिशय महत्त्वाचा आहे, पण तुम्ही काही क्षणातच याचे उत्तर लगेच देणार आहे. पटापट कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्यायचे आहे, कारण हा टॉपिक आता तुमचा बारकाईने पूर्ण क्लिअर झालेला आहे. समजलं मित्रांनो? आता या टॉपिकवर पटापट आपण काही प्रश्नांचे उत्तर घेऊया जे पोलीस भरतीला येऊन गेलेले आहे आणि येणाऱ्या भरतीला सुद्धा येऊ शकतात.
त्याचबरोबर संध्याकाळी होणाऱ्या डिजिटल स्वरूपाच्या प्रश्नपत्रिकेमध्ये सुद्धा तुमच्या असे कित्येक उदाहरणांची आपण प्रॅक्टिस करून घेऊया. ठीक आहे, चला तर मग वेळ न घालवता लगेच सुरुवात करूया. मूर्धन्य वर्ण या टॉपिकवर वारंवार विचारले जाणाऱ्या प्रश्नांचे आता पटापट तुम्ही उत्तर द्यायचे आहे, कारण प्रत्येकाला शिकवलेलं आहे बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत. हा पूर्ण टॉपिक तुमचा क्लिअर झालेला आहे. आता बघूयात मूर्धन्य वर्ण या टॉपिकवर कशा प्रकारचे प्रश्न पोलीस भरतीला विचारले गेलेले आहे आणि विचारले जाऊ शकता. चला तर मग बघूयात, लगेच सुरुवात करू. काय दिलेला आहे पहिला प्रश्न? पहिला प्रश्न दिलेला आहे की जिभेचे टोक तालूला स्पर्श होऊन उच्चारले जाणारे वर्ण कोणत्या प्रकारात येतात? सांगा मित्रांनो, जिभेचे टोक तालूला स्पर्श होऊन उच्चारले जाणारे वर्ण कोणत्या प्रकारामध्ये येतात? तुम्हाला ऑप्शन सुद्धा दिलेला आहे आणि तुम्हाला शिकवलेलं सुद्धा आहे. काय उत्तर आहे? पटापट कमेंटमध्ये उत्तर द्यायचे सर्वांनी. काय उत्तर आहे? तर मित्रांनो, भरपूरशा विद्यार्थ्यांनी योग्य उत्तर दिलेलं आहे. त्याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक क. कोणतं? मूर्धन्य वर्ण. बरोबर, मूर्धन्य वर्ण. बरोबर उत्तर दिले सर्वांनी. बघूयात दुसरा प्रश्न कोणता दिलाय तुमच्या स्क्रीनवर. काय दिलेला आहे दुसरा प्रश्न? की खालीलपैकी मूर्धन्य व्यंजन कोणते आहे? तुम्हाला शिकवलेलं आहे वर्ण एकूण किती, स्वर किती, व्यंजन किती, शिकवलं ना? तर मित्रांनो प्रश्न नीट वाचा, ऑप्शन सुद्धा नीट वाचा. काय दिलेलं आहे? एकूण व्यंजन विचारले, व्यंजन. प्रत्येकाने पटापट उत्तर द्यायचंय कमेंट बॉक्समध्ये. काय उत्तर आहे त्याचं? तर मित्रांनो त्याचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक क. काय आहे ऑप्शन क्रमांक क? तर ड हे व्यंजन आहे. कशाचं? मूर्धन्य वर्णामध्ये. कोणकोणते येतात? पहिली लाईन मध्ये काय काय सांगितलं होतं आठवा. ट, ठ, ड, ढ, बरोबर, आणि न. तर मित्रांनो मला सांगा तुम्ही आता की हे वर्ण कशामध्ये येणार, हे व्यंजन कशामध्ये येणार आहे? तुम्हाला शिकवलंय काल परवा 2-3 दिवसामध्ये त्याचं लेक्चर झालेलं आहे आपलं, मागील टॉपिक मध्ये सुद्धा आपण शिकले. हे व्यंजन कशामध्ये येणार सांगा? मूर्धन्य व्यंजनामध्ये येणार आहे का, मूर्धन्य वर्णामध्ये येणार आहे का? सांगा कशामध्ये येणार? तर हे दोन ठिकाणी येऊ शकतं. कुठे? तर हे येऊ शकतं तालव्यमध्ये येऊ शकतं आणि दंत तालव्य.
बरोबर? आणि यांची फोड कशी केलेली होती आपण, ओळखायचं कसं काय, आठवतंय ना तुम्हाला? अयुक्त कोणता असतो आणि ययुक्त कोणता आहे तुम्हाला मागे कालच्या पार्टमध्ये शिकवलेलं आहे, म्हणून मला परत परत सांगायला लावू नका, तुम्ही रिव्हिजन करत राहायची. आजच्या प्रश्नपत्रिकेमध्ये मी यावर सुद्धा उदाहरण टाकू शकतो किंवा टाकणार किंवा टाकलेले असू शकता. बघूयात पुढचा कोणता प्रश्न आहे आणि त्याचं योग्य उत्तर काय आहे. पुढचा प्रश्न काय दिलाय मित्रांनो, की मूर्धन्य वर्णांची एकूण संख्या किती? किती मूर्धन्य वर्णांची एकूण संख्या? पटापट उत्तर द्या, वेळ घालू नका. अगदी सोपा उत्तर आहे आणि सोपा प्रश्न आहे. पोलीस भरतीला अशा प्रकारचे सोपे प्रश्न येतात, असं नाही की कठीण प्रश्न येतात, कठीण सुद्धा प्रश्न येतात, पण सोपा प्रश्न सुद्धा येतो आणि याच्यामध्येच तुम्ही चूक होती तुमच्यावाली, तुम्हाला कळतच नाही की मूर्धन्य वर्णांची एकूण संख्या किती. आता तुमचा टॉपिक क्लिअर आहे म्हणून तुम्ही पटापट उत्तर देतात कमेंट बॉक्समध्ये, पण समजा जर तुम्हाला माहीतच नसतं मूर्धन्य वर्ण कोणता आहे, तालव्य वर्ण कोणता आहे, तर तुम्ही याचं उत्तर देऊ शकले असते का? देऊ नसतं शकले मित्रांनो. म्हणून काय मित्रांनो, याचं योग्य उत्तर काय असणार आहे? याचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक ब. काय आहे? मूर्धन्य वर्णांची एकूण संख्या किती आहे? तर मूर्धन्य वर्णांची एकूण संख्या आहे 9. बरोबर? भरपूरशा विद्यार्थ्यांनी योग्य उत्तर दिले. का दिले? कारण त्यांचा हा टॉपिक क्लिअर होत चाललेला आहे आता, आणि यावर कशा प्रकारचे प्रश्न पोलीस भरतीला येतात ते सुद्धा आपण घेत आहोत. त्याचबरोबर आज संध्याकाळी होणाऱ्या प्रश्नपत्रिकेमध्ये जे डिजिटल स्वरूपाची प्रश्नपत्रिका तुम्हाला देणार आहे त्यामध्ये असे कित्येक उदाहरणे ऍड करणार आहे आणि नोट्स तर तुमच्याकडे आहेच, तुम्ही त्याच्यामधून सुद्धा अभ्यास करत आहातच. ठीक आहे, बघूयात आता पुढील काय उदाहरण आहे आणि काय प्रश्न आहे. काय प्रश्न दिलाय पुढचं, की मूर्धन्य स्वर कोणता आहे? खालीलपैकी मूर्धन्य स्वर कोणता आहे? कोणता स्वर आहे? पूर्ण चेक करा, तुम्हाला शिकवलेलं आहे आणि किती आहे ते सुद्धा दाखवलेलं आहे आणि उदाहरणं सुद्धा तुम्हाला दिलेले आहे. ओळखा आता, पटकन सांगा. तर याचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक अ. काय? ऑप्शन क्रमांक अ, रू. रू कशामध्ये येतो मित्रांनो? तर रू हा स्वर मूर्धन्य वर्णामध्ये येतो. तुमच्या मित्राला हा प्रश्न पाठवून दाखवा की खालीलपैकी मूर्धन्य वर्ण कोणता किंवा स्वर कोणता. स्वर टाका त्याला आणि भरपूरसे ऑप्शन द्या, तो हे कदाचित ओळखू शकतो किंवा जास्तीत जास्त 99% विद्यार्थी तुमचे मित्र हा प्रश्नाचं उत्तर देऊ शकत नाही, कारण त्यांचा हा टॉपिक क्लिअर नसतो, एवढा बारकाईने कोणी शिकवत नाही. बघूयात आता पुढचा पॉईंट कोणता आहे आणि पुढचा प्रश्न कोणता आहे. पुढचा प्रश्न दिला की खालीलपैकी मूर्धन्य व्यंजन नसलेला पर्याय कोणता?
काय आहे? खालीलपैकी मूर्धन्य व्यंजन नसलेला पर्याय कोणता? असलेला आणि नसलेला नीट वाचा, प्रश्न सुद्धा नीट वाचा आणि ऑप्शन सुद्धा नीट वाचा. आणि पोलीस भरतीला अशाच प्रकारचा थोडासा बदल करून देतात तुम्हाला प्रश्न. आणि आज संध्याकाळच्या प्रश्नपत्रिकेमध्ये सुद्धा मी असा थोडासा बदल करणार आहे, जे तुम्हाला कन्फ्युजन करू शकता. पण आता तुमचा टॉपिक क्लिअर झालाय म्हणून तुम्ही पटापट उत्तर देत आहात कमेंट बॉक्समध्ये. काय उत्तर आहे असणार आहे याचं? तर याचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ब, म्हणजेच काय? झ. तर मित्रांनो, कशामध्ये येणार आहे हा व्यंजन? कशामध्ये येणार आहे सांगा पटकन. हा व्यंजन कशामध्ये येणार, कोणत्या वर्णांमध्ये येणार, याचा उच्चारस्थान कशा प्रकारचा होतो? तर हा येणार आहे, हे बघा इथंच दिलेला आहे, हाच झालेला आहे बघा. झ हा तालव्य आणि दंत तालव्य वर्णांमध्ये येतो, तुम्हाला शिकवलं होतं ना. तर दंत तालव्यमध्ये हे आलेलं आहे ऑलरेडी. बघूयात आता, हे झाले आपले 5 प्रश्न आणि 5 पैकी जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी योग्य उत्तर दिलेले आहे. बघूयात याच टॉपिकवरील अजून 5 उदाहरण, त्याचं योग्य उत्तर पटापट द्या. आणि लेक्चर संपल्यानंतर लगेच तुम्हाला जी डिजिटल स्वरूपाची प्रश्नपत्रिका देण्यात येईल त्यावरती असे कित्येक उदाहरण आपण मिक्स करणार आहोत, ते हे सुद्धा पटापट सोडवायचे आहे. बघूयात लगेच पुढचे 5 उदाहरण कोणते आहे आणि त्याचं योग्य उत्तर काय आहे. याच टॉपिकवर वारंवार विचारले जाणारे 5 प्रश्नांचे आता पटापट अजून सराव करूया. मागील टॉपिकवर विचारल्या घेणारे 5 प्रश्न तुम्ही योग्य उत्तर दिलेले आहे. या टॉपिकवर प्रश्न सुद्धा थोडेसे फिरवलेले आहे आणि उत्तर सुद्धा फिरवलेले आहे. प्रश्न पूर्ण वाचायचा आहे आणि ऑप्शन सुद्धा पूर्ण वाचायचे आणि योग्य उत्तर द्यायचं आहे मित्रांनो, कारण याच लेवलचे प्रश्न पोलीस भरतीला येत असतात. काय प्रश्न दिलेला आहे तुमच्या स्क्रीनवर की ळ या वर्णाचा उच्चार करताना जीभ कोणत्या भागाशी स्पर्श करते? ळ या वर्णाचा उच्चार करताना जीभ कोणत्या भागाशी स्पर्श करते? कोणत्या भागाला स्पर्श करते जीभ? सांगा पटकन मित्रांनो. ऑप्शन क्रमांक वाचा, 1 2 3 4 काय आहे ऑप्शन क्रमांक? पोलीस भरतीला याच टाईपमध्ये प्रश्न विचारले जातात आणि योग्य उत्तर सुद्धा तुम्ही देत आहात, कारण तुमचं यावरती टॉपिक क्लिअर झालेला आहे. तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक क. काय? ळ या वर्णाचा उच्चार करताना जीभ ही टाळूशी स्पर्श केली जाते. कशामध्ये? ळ या वर्णाचा उच्चार करताना जीभ ही टाळूला स्पर्श केली जाते, बरोबर? तुम्हाला व्याख्यामध्ये सुद्धा शिकवलेलं होतं. आता पुढील प्रश्न नीट वाचायचा आहे आणि त्याचा ऑप्शन सुद्धा नीट वाचायचा आहे. काय दिलेला आहे पुढील प्रश्न मित्रांनो? पुढील प्रश्न आहे की खालीलपैकी मूर्धन्य वर्णांचा समावेश असलेला योग्य पर्याय कोणता?
मूर्धन्य वर्णांचा योग्य समावेश असलेला पर्याय ओळखायचा आहे. पटापट ऑप्शन पहा, प्रश्न सुद्धा नीट वाचा, आहे किंवा नाही काय लिहिलेलं आहे. भरपूरसे योग्य उत्तर देत आहेत. ज्यांना उत्तर येत नसेल त्यांनी सुद्धा नीट बघा काय दिलेलं आहे, ऑप्शन सुद्धा लिहायचे, ऑप्शन सुद्धा नीट बघा. आणि याच प्रकारचे प्रश्न आहे आणि नाही मध्ये विचारले जातात पोलीस भरतीला. आहे म्हटलं की सर्व काही येणार आणि नाही म्हटलं की त्यापैकी सर्व काही सोडून फक्त एकच येणार. काय त्याचं योग्य उत्तर? त्याचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ब. काय दिलेलं आहे ब मध्ये? तर ट आहे, ठ आहे आणि श आहे. या प्रकारचं योग्य उत्तर देण्यासाठी तुम्हाला काय माहिती पाहिजे? सगळ्यात प्रथम तुम्हाला माहिती पाहिजे की खालीलपैकी मूर्धन्य वर्ण कोणते आहे. मूर्धन्य वर्ण सर्वात प्रथम तुम्हाला माहिती पाहिजे. मूर्धन्य वर्ण सर्व काही तुमच्या तोंडी पाठ पाहिजे. ते किती आहे, त्यामध्ये व्यंजन किती आहे, स्वर किती आहे, हे तुमचं जर तोंडी पाठ असेल तर तुम्ही असा प्रश्न फक्त पाहताच क्षणी लगेच सांगून देणार की याचं योग्य उत्तर ट, ठ आणि श असणार आहे. बरोबर मित्रांनो? आणि तुम्ही याचं योग्य उत्तर दिलेलं आहे कारण तुमच्याकडे नोट्स आहे आणि तुम्ही दिवसभर यावर प्रॅक्टिस केलेली आहे. बघूयात याच टॉपिकवर पुढील थोडासा फिरवलेला प्रश्न आहे. प्रश्न सुद्धा नीट वाचायचा आहे आणि उत्तर सुद्धा नीट वाचायचं आहे. काय प्रश्न दिलेला आहे पुढील सांगा आणि योग्य उत्तर पटापट कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. काय दिलेला आहे मित्रांनो प्रश्न की खालीलपैकी मूर्धन्य वर्णांचा समावेश नसलेला पर्याय कोणता? काय लिहिलेलं आहे? खालीलपैकी मूर्धन्य वर्णांचा समावेश नसलेला पर्याय. काय प्रश्न? नसलेला पर्याय कोणता? नसलेला पर्याय मला सांगा. ऑप्शन सुद्धा नीट वाचा, शेवटचा एक सुद्धा वर्ण चेंज असू शकतो किंवा व्यंजन चेंज असू शकतो, काही चेंज असू शकतो, स्वर सुद्धा चेंज असू शकतो, काही चेंज असू शकतो. कारण प्रश्न काय दिलेला आहे? खालीलपैकी मूर्धन्य नसलेला. नसलेला आणि जर असलेला अगोदर विचारलाय का नाही? समजून घ्या, नीट समजून घ्या, घाई करायची नाही. तुम्ही बाकीचे विद्यार्थी भरपूर हुशार आहेत, ते पटापट उत्तर देत आहेत, पण ज्यांना जमत नाही त्यांनी नीट समजून घ्या. आपण सर्व काही सर्वांना सोबत घेऊन पुढे जाणार आहोत, म्हणून लक्षात घ्या, पोलीस भरतीला फक्त या दोन शब्दांमध्येच मार्क कापले जातात तुमच्याले. प्रश्नामध्ये थोडासा घोळ केला जातो. काय प्रश्न विचारलेला आहे की खालीलपैकी मूर्धन्य वर्णांचा समावेश नसलेला गट.
नसलेला. आणि वरती काय प्रश्न विचारला जाता? असलेला. मग मित्रांनो, असलेला जेव्हा विचारला जातो तेव्हा तीन पर्याय चुकीचे दिले जातात आणि एकच योग्य पर्याय दिला जातो आणि तो योग्य पर्याय ओळखावा लागतो, बरोबर? आणि जेव्हा नसलेला जेव्हा पर्याय विचारलेला असेल तेव्हा काय केलं जातं मित्रांनो? तीन पर्याय हे योग्य दिले जातात. काय? नसलेला विचारलेला आहे, असलेला नाही. म्हणून जेव्हा नसलेला असेल तेव्हा तीन पर्याय योग्य दिले जातात आणि एक पर्याय चुकीचा दिला जातो आणि तो चुकीचा पर्याय आपल्याला ओळखावा लागतो. आणि ते सर्व काही ऑप्शन सेम असतात, फक्त एक छोटासा बदल त्यामध्ये केलेला असतो, जसं तुमच्या ऑप्शन मध्ये असू शकतो. बघा, आता याचं योग्य उत्तर काय येईल मित्रांनो? तर याचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक क. काय आहे ऑप्शन क्रमांक क? तर च, झ आणि ट, बरोबर? प्रश्न काय होता? नसलेला विचारलेला होता म्हणून इथं नाहीये, बरोबर आहे का मूर्धन्य वर्ण? आणि असलेला विचारला होता म्हणून सर्व मूर्धन्य वर्ण आलेले आहे. यामध्ये भरपूर कन्फ्युजन असतं. पोलीस भरतीला पटापट पटापट आपल्याला प्रश्नांचे उत्तर द्यावं लागतं. समजलं तुम्हाला? तर या प्रकारे हे झालेले आहे आपले चांगल्या प्रकारे रिव्हिजन. पुढील प्रश्न काय दिलेला आहे तुमच्या स्क्रीनवर बघा. पुढील प्रश्न दिलेला आहे की मूर्धन्य व्यंजनांची एकूण संख्या किती आहे? काय विचारलेलं आहे? मूर्धन्य व्यंजनांची एकूण संख्या किती? तुमचा हा एक सुद्धा प्रश्न चुकायला नकोय, कारण तुमचं बेसिक पासून पूर्ण क्लिअर केलेलं आहे. मूर्धन्य व्यंजनांची एकूण संख्या किती मित्रांनो? भरपूरसे पटापट उत्तर द्या. भरपूरसे विद्यार्थी योग्य उत्तर देत आहे. जे देत नसतील त्यांनी सुद्धा द्या पटापट, कारण तुमचं पूर्ण क्लिअर झालेलं आहे आणि पोलीस भरतीला अशाच प्रकारचे प्रश्न विचारले जातात. ते आता आपण डिजिटल स्वरूपामध्ये प्रश्नपत्रिकेत घेणारच आहोत. काय प्रश्न आहे मित्रांनो की व्यंजनांची संख्या विचारायची आहे. मग काय येईल याचं उत्तर? ऑप्शन क्रमांक ड. काय आहे? 8. व्यंजन किती एकूण? 8. ते कोणकोणते मग पटापट द्या, पटापट ऑप्शन मध्ये उत्तर द्या. कमेंटमध्ये पटापट उत्तर पाहिजे मला. ते 8 व्यंजन कोणकोणते आहे? तुम्हाला सगळं काही शिकवलेलं आहे, तुम्ही वही पेन घेऊन लिहित आहात, प्रत्येकाने लिहिलेलं आहे आणि त्यांनी पटापट टायपिंग करून उत्तर द्यायचं आहे. 8 व्यंजने कोणत्याही मूर्धन्यामध्ये येणारे, मूर्धन्य व्यंजनामध्ये येणारे व्यंजन 8 कोणते आहे ते? तर ते आहे, मी सांगतो पटापट, तुम्ही सुद्धा कमेंटमध्ये द्या. ते आहे ट, ठ, ड, ढ, न आणि र, श आणि ळ हे आहे एकूण 8 व्यंजने जे मूर्धन्य वर्णांमध्ये येतात. काय बघा, हे झाले 8. तर मित्रांनो, स्वर कोणता आहे त्याच्यामध्ये, स्वर किती आहे आणि कोणता आहे, पटकन कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्या. तर स्वर एकमेव एक आहे, तो आहे एकमेव असा स्वर आहे, तो आहे रू. आणि हे झाले 8. याच टॉपिकवर पुढील एक छोटंसं उदाहरण तुम्हाला देत आहे. पटकन त्याचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे, मी याचं उत्तर देणार नाही. याचं उत्तर काय आहे पटकन द्या. याचं उत्तर काय आहे, मला याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये पाहिजे आहे. आणि हा प्रश्न मी प्रश्नपत्रिकेमध्ये आज संध्याकाळच्या डिजिटल स्वरूपाच्या प्रश्नपत्रिकेमध्ये टाकणार आहे. याचं प्रश्नांचं उत्तर मला लवकरात लवकर कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे आणि एकाचं सुद्धा चुकायला नकोय, एकाचा सुद्धा प्रश्न चुकायला नको. आपण भरपूरशा 9 उदाहरणांची प्रॅक्टिस केलेली आहे आणि एक उदाहरण शेवटचं 10वं तुमच्यासाठी दिलेलं आहे. आपण आज काय शिकलो मित्रांनो? आज आपण शिकलेलो आहोत मूर्धन्य वर्ण. मूर्धन्य वर्ण कशाला म्हणतात त्याची व्याख्या आपण शिकलेलो आहोत. त्यावर पोलीस भरतीला कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात आणि अशा भरपूरशा गोष्टी आपण शिकलेलो आहोत. त्याचबरोबर जे नवीन विद्यार्थी असतील त्यांनी लवकरात लवकर आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हायचंय, जिथे तुम्हाला दररोजचे लाईव्ह लेक्चर्स, त्याचबरोबर डिजिटल स्वरूपाच्या प्रश्नपत्रिका, 1998 ते 2024 पर्यंतच्या संपूर्ण जुन्या प्रश्नपत्रिका अपडेट माहितीनुसार डिजिटल स्वरूपामध्ये दररोज सकाळी 9 वाजेला तुम्हाला देण्यात येतात. हे सर्व काही तुम्हाला अगदी मोफत देण्यात येतं मित्रांनो. आपला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करण्याकरिता तुम्हाला काय करायचंय, हे बघा स्क्रीनवर दिसत असलेला काय आहे, आपलं Digital Police Bharti YouTube channel आहे. याला तुम्हाला फक्त सबस्क्राईब करायचंय, त्याचा स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि तो स्क्रीनशॉट तुमच्या स्क्रीनवर दिसत असलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती शेअर करायचा आहे. तुमचं व्हेरिफिकेशन होईल आणि काही क्षणातच तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपची लिंक शेअर करण्यात येईल, जिथे तुम्हाला हे सर्व काही दररोज शिकवण्यात येतं आणि टॉपिक वाईज प्रश्नपत्रिका सुद्धा देण्यात येते आणि 1998 ते 2024 पर्यंतच्या संपूर्ण जुन्या प्रश्नपत्रिका डिजिटल स्वरूपामध्ये अपडेट माहितीनुसार दररोज सकाळी 9 वाजेला तुमच्याकडून प्रॅक्टिस करून घेण्यात येते. हे सर्व काही तुम्हाला अगदी मोफत आहे. लवकरात लवकर आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा आणि तुमचे मित्र मैत्रिणी असतील जवळचे त्यांना सुद्धा शेअर करा आणि त्यांना सुद्धा लवकरात लवकर आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन होण्याकरिता प्रोत्साहन द्या, जिथे तुम्हाला हे सर्व काही अगदी मोफत शिकायला मिळणार आहे. भेटूया लगेच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती. तोपर्यंत नमस्कार.